नमस्कार, आज आपण पाहणार आहोत कोकणातील एक पारंपरिक आणि अत्यंत चविष्ट गोड पदार्थ, जो की फक्त एक कप तांदळाच्या पिठापासून आपण बनवू शकतो. तसेच ही डिश ऑइल-फ्री आणि शुगर-फ्री आहे. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. बघा, इथे आपण दोन कप असे तांदळाचे पीठ घेतलेले आहे. तुम्ही मोदक पीठ वगैरे घेऊ शकता आणि आपण ते छान असं चाळणीने चाळून घेतलेलं आहे. बघा, इथे आपलं पीठ चाळून झालं की आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे पिठामध्ये. आणि इथे तुम्ही गरम पाण्याने पीठ भिजवू शकता किंवा आपण मोदकासारखी उकड काढू शकतो पिठाला. मी इथे पाणी घेऊन आपण पीठ छान असं मळून घेत आहे. तुम्ही बघू शकता इथे आपण पीठ घेतलेलं आहे आणि मी ते आता मळून घेणार आहे. बघा, इथे दोन पद्धतीने तुम्ही करू शकता. एक तर आपण डायरेक्ट आपण गरम पाणी घालून पीठ भिजवून घेऊ शकतो आणि दुसरी पद्धत अशी आहे की तुम्ही ह्या पिठाला मोदक मोदकासारखी उकड काढून घेऊ शकता आणि नंतर त्यांचे गोळे बनवून ते तुम्ही पा टोपामध्ये पाणी घेऊन त्या ते गोळे तुम्हाला उकडवायचे आहेत आणि नंतर तुम्ही ही डिश बनवू शकता. सो आपण दोन्ही दोन्ही प्रकारे बनवू शकतो, कोणत्याही एका प्रकारे आपण बनवू शकतो. सो मी तुम्हाला इथे दाखवणार आहे ते आपण पीठ डायरेक्ट भिजवून रेसिपी आपण इथे करणार आहोत आणि नंतर त्याला आपण वाफवून घेणार आहोत. सो इथे मी पिठाचा छान असा गोळा बनवून घेतलेला आहे आणि आपण आता स्टार्ट करणार आहोत. बघा, इथे आपण कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तांब्याभर पाणी ओतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण रिंग टाकून आपण पाणी हे झाकून उकळत ठेवणार आहोत. इथे आपल्याला चकलीचं भांडं लागणार आहे आणि एक अशी चाळण लागणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पीठ छान आपण जे मळलेलं पीठ आहे ते आपण भरून घेणार आहोत. बघा, चकलीच्या भांड्यामध्ये आपण जे शेव गाळतो ते पात्र त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण पीठ भरायचं आहे आणि आपल्याला चाळणीमध्ये त्या शेवया गाळून घ्यायच्या आहेत. बघा, मी अशा चाळणीमध्ये शेवया घेतलेल्या आहेत आणि आता आपण त्या कढईमध्ये जे पाणी ठेवलेलं आहे उकळत त्याच्यामध्ये आपण त्या उकडायला ठेवणार आहोत. सो मी झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे आपण उकडून घेणार आहोत. बघा, दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण इथे झाकण काढलेलं आहे आणि आपल्या शेवया छान अशा स्टीम झालेल्या आहेत. आपण त्यांना बाहेर काढायचं पकडणे आणि थोडंसं थंड करत ठेवायचं आणि आपल्या ज्या आपण दुसऱ्या शेवया काढलेल्या आहेत तर त्या आपण स्टीम करायला ठेवायच्या आहेत.
इथे आता आपल्याला ओल्या नारळाचा रस कराय करून घ्यायचा आहे. बघा, आपण इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. एक मी मोठी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाऊण वाटी मी ऑर्गॅनिक किंवा सेंद्रिय गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे ह्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता. आता आपल्याला ह्याच्यामध्ये दोन वेलच्या बारीक सोलून इथे घालायच्या आहेत. नंतर थोडंसं जिरं घालायचं आहे आणि मी थोडंसं जायफळ इथे किसून घालणार आहे. जायफळचा वास खूप छान येतो रसाला. जायफळ जिरं ह्याचं कॉम्बिनेशन छान वा वाटतं. सो मी इथे जायफळ थोडंसं किसून घेतलेलं आहे. आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे मिश्रण छान असं बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. थोडीशी मी इथे हळद पण घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. बघा, आपण जे मिश्रण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे तर ते आपल्याला असं चाळण घेऊन त्या चाळणीमध्ये ओतायचं आहे आणि छान असं तो रस आपण गाळून घ्यायचा आहे. तुम्ही इथे थोडंसं दूध पण एंटर करू शकता पाण्याऐवजी, किंवा नुसतं पाण्यात पाणी आणि खोबरं त्याचं पण तुम्ही असं दूध दूध काढू शकता, छान असा रस काढू शकता. सो छान असा आपला रस होतो, छान फ्लेवर येतो त्याला, आपल्या हळदीचा फ्लेवर येतो, जिऱ्याचा फ्लेवर येतो आणि जे आपण त्याच्यामध्ये जायफळ घातलेलं आहे त्याचा पण छान असा वास येतो आणि ते त्या शेवयांसोबत खायला खूप छान असं त्याचा छान वाटतं आपल्याला खायला. बघा, अशा प्रकारे आपला छान असा नारळाचा रस, तुम्ही नारळाचं दूध बोलू शकता, तर ते आपलं तयार झालेलं आहे. आता आपण प्लेटिंग करणार आहोत. छान असं आपण एका प्लेटमध्ये शेवया घेतलेल्या आहेत आणि आपण त्याच्यासोबत नारळाचा रस आपण ह्याच्यामध्ये बाउलमध्ये घेणार आहोत आणि आपण अशा प्रकारे सर्व करणार आहोत. इथे मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की जे माझं चकलीचं पातं होतं शेवाचं, ते थोडंसं जाड होतं. तुमचं जर एकदम बारीक असेल तर एकदम छान असं बारीक तुमच्या शिरवाळे तुमचे येऊ शकतात. सो आपली अशी ही डिश तयार झालेली आहे, नारळाच्या रसातील शिरवाळे, एकदम गोड, पारंपरिक आणि ऑइल-फ्री, शुगर-फ्री असा आपला हा अशी आपली ही डिश तयार झालेली आहे. बघा, आता हे शिरवाळे आपण खायचे कसे, तर आपण एका डिशमध्ये ते ज्या शेवया आहेत त्या घ्यायच्या आणि त्याच्यावरती भरपूर सारा असा रस आतमध्ये वरती ओतायचा आहे. छान ते असे भिजवायचे आहेत नारळाच्या रसामध्ये आणि आपण त्याचा स्वाद आस्वाद आपण त्याचा घ्यायचा आहे. कशी वाटली ही पारंपरिक, हेल्दी आणि कोकणचा स्वाद असलेली गोड डिश, जी की नारळाच्या रसातील शिरवाळे? तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि अशाच खास रेसिपींसाठी भेट द्या Tasty Marathi चॅनलला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.